आज जो आपण अभ्यास केलेला आहे त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा विचार मांडलेला आहे की पचनसंस्था जी आहे ती पचनसंस्थेचा विचार सूक्ष्मरीतीने अतिशय करणं आवश्यक आहे. आणि त्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे की भूक लागणे, भूक कशा प्रकारे लागते, भुकेची जी काही संवेदना आहे आणि त्याची जी तीव्रता आहे याविषयी आपल्याला समजून घेणं फार अतिशय आवश्यक आहे. कारण भुकेविषयीचा विचार ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतो की भूक कशी आहे हे बऱ्याच वेळा आपल्याला लक्षात येत नाही किंवा त्याची जी खोटी भूक आणि खरी भूक याविषयीचा जो विचार आहे तो विचार आपल्याला लक्षात येत नाही. आणि खोटी भूक असताना आपण त्या ठिकाणी जर जेवण केलं तर त्या ठिकाणी ते आपल्याला त्रासदायक ठरत असतं. म्हणून खरी भूक आणि खोटी भूक यातील अंतर त्या ठिकाणी समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि भूक लागत असताना ती किती प्रमाणात आहे, कशा स्वरूपाची आहे, तिचा वेळ काय आहे, या सर्व गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. आणि आज संपूर्ण जो काही विचार आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे की वेगवेगळ्या प्रकारे त्याचा परिणाम कशा पद्धतीने होतो आणि उत्तम प्रकारची त्या ठिकाणी क्षुधा निर्मिती होणं अतिशय आवश्यक असते. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी योग्य प्रकारे आहाराचं सेवन करणं महत्त्वाचं असतं. आणि इथेच बऱ्याच वेळा आपल्या त्या ठिकाणी चूक होते आणि त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो.